लोकसभेच्या प्रचाराच्या माध्यमातून येथे आलेले आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार अमोलजी कोल्हे साहेब, सर्वच मान्यवर मंडळी आणि पठार भागातील सर्वच आमचे माझे प्रेमाचे सर्व मंडळी आहेत. जयसिंगरावने आता मगाशी सांगितलं, काय सांगायचं ते सांगितलं, बरंच काही सांगितलेलं आहे. नंतर काही बोलू. आता मगाशी त्यांना कसं काय हे झालं ते बोलले ना, काय कसा त्रास झाला ते त्रास झाला, तो त्रास म्हणजे आमच्या माझ्यापासून तो त्रास झालेला आहे. माझ्याकडे एक आता माझ्याकडे क्लिप वाचून दाखवलं मला.
वर्षांच्या मित्राशी म्हणजे वळसे पाटलांशी गद्दारी करून शिवसेनेत आलात आणि खासदार झालात. मग गद्दार कोण? 2004च्या निवडणुकीत ज्या ऍडव्होकेट अविनाश रहाणे यांनी तुम्हाला निवडून आणण्यासाठी रक्ताचं पाणी केलं, त्यांना तुम्ही विधानसभा निवडणुकीत कारस्थान करून पाडलं. इतकंच नाही तर जिल्हा प्रमुख पदावरून हटवायला भाग पाडलं. मग गद्दार कोण?
मी.
जिल्हा प्रमुख सुनील मेहर यांना कारस्थान करून रातोरात पदावरून काढलं. मग गद्दार कोण?
काय सांगायची गरज नाही, महाराष्ट्राला सगळं माहिती आहे.
2009च्या लोकसभा निवडणुकीत गरज संपल्यानंतर उमेश भाऊ चांदगुडे यांना जिल्हा प्रमुख पदावरून हटवलं. मग गद्दार कोण?
मी.
विधानसभा निवडणुकीत खेडमधून शिवसेना उमेदवार अशोक खांडेभराड यांच्या विरोधात अपक्ष उमेदवार उभा करून शिवसेनेचा उमेदवार पाडला. मग गद्दार कोण?
झालं, सांगितलं, त्याविषयी बोललो मी आता.
2014च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेची उमेदवारी मिळूनही आशाताई बुचके यांच्यासाठी शरददादा सोनावणे यांचा विश्वासघात केला आणि 2019 मध्ये त्याच शरददादा सोनावणे यांच्यासाठी आशाताई बुचके यांची पक्षातून हकालपट्टी केली. मग गद्दार कोण?
मी.
अहो, जिल्हा प्रमुख रामशेठ गावडे यांना पदावरून हटवण्याचं कारस्थान दादा तुम्ही रचलं. मग गद्दार कोण?
सांगितलं, त्याविषयी बोललो.
2014च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी अतुल भाऊ देशमुख यांना विधानसभेची उमेदवारी देण्याचं आश्वासन देऊन नंतर तुम्ही त्यांना फसवलं. मग गद्दार कोण?
मी.
2009 मध्ये सुरेश भोर यांना शिवसेनेची उमेदवारी मिळूनही स्वतःच्या पत्नीसाठी दगा कोणी दिला?
आता मला बोलायला लावलं, मी काय करणार?
मग गद्दार कोण?
काय सांगायची गरज नाही, सगळं माहिती आहे.
आता हे पहा, यांनी फक्त माझा उल्लेख केला नाही. जयसिंगराव यांनी माझा उल्लेख केला नाही. गद्दार कोण सुरुवातीला ही क्लिप ज्यांनी बनवली ना, पहिला गद्दार माझ्यासाठी गद्दार कोण? घोडेगावला कोणी मिटिंगा घेतल्या की बाळासाहेबांच्या विरोधात काम करायचं, मग गद्दार कोण?
<laughs> आणि त्या गद्दाराला तुम्ही मतदान देणार का? मग जास्त काय बोलत नाही. पण इथे पठार भागानंतर आपण अतिशय प्रेम भावनेनं खासदार साहेबांचं स्वागत केलं आणि तितक्याच प्रेम भावनेने माझं सुद्धा स्वागत केलं आहे. त्याबद्दल आपल्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो. माझ्या 71वा वाढदिवस 22 तारखे 22 एप्रिलला आहे. त्या निमित्तानं उभं राहावं, त्यानिमित्तानं मला भेटण्यास यावं अशी विनंती करतो. आणि आपण जे प्रेम दिले त्यामुळे मला वाटतं की माझं 2-5 वर्ष वय काही कमी झाल्यासारखं वाटतं असं मला वाटतं. बरे, असं बरेच प्रश्न आहेत, परंतु मला असं वाटतं की खासदार साहेब रात्रीच्या गर्भात असे उद्याचा उषःकाल, असं मला वाटतं. रात्रीच्या गर्भात असं प्रश्न आपले सुटल्याशिवाय राहणार नाही. बरं, आता मला बोलायचं असतं, बोलायला मग माऊलींनी सांगितलं थोडक्यात बोला, थोडक्यात बोलायला गेलं बरंच होतं. परंतु आता आपलं निवडणूक आयोगाने आपलं हे सुद्धा काढलं निशाण, शिवसेनेचं निशाण काढलं. अरे उषःकाल होता होता काळ रात्र आली, अरे आता एकदा पुन्हा पेटवा आयुष्याच्या मसाली. चार तिरमाची तुम्ही आस का धरावी, जे कधीच नव्हते त्यांची आपण वाट का पाहावी. ते कधीच उद्या उषःकाल होता होता काळ रात्र आली, आता पुन्हा एकदा पेटवा आयुष्याच्या मशाली. ते झालं. आणि आपलं तू आपल्या घड्याळ सुद्धा काढून घेतलं निवडणूक आयोगाने. तर शरदरावजी पवार साहेबांना सांगितलं की निवडणूक तुम्हाला काय पाहिजे? पवार साहेब बोलले, अरे एक तुतारी द्या मजारणी, फुंकीन मी स्वप्राणाने, भेदून टाकीन सारी गगने, दीर्घ तिच्या त्या किंकाळीने. आणि त्या तुतारीच्या किंकाळीने संपूर्ण महाराष्ट्र हा भेदून टाकल्याशिवाय राहणार नाही, असं सांगण्यासारखं बरंच आहे. परंतु पठार भागाचे प्रश्न मी मगाशी सांगितलेले आहेत, त्याबद्दल मी नंतर बोलेन. परंतु आता आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून या हाताच्या पंजाच्या मुठीमध्ये मशालीच्या प्रकाशात प्रकाश होतात आणि तुतारीच्या निनादात शिरूरचा गड आपल्याला प्रचंड बहुमताने आपल्याला असा जिंकायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.